नमस्कार मित्रांनो, जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय हिंद, जय श्रीराम. 24 ऑक्टोंबरला छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं RSSच्या कार्यालयावर मोर्चा निघाला. तो मोर्चा का, कशासाठी याच्याबद्दल सगळ्या भारताला आता माहिती झालेला आहे. परंतु या मोर्चाच्या नंतर RSSचे दोन कार्यकर्ते येऊन काही प्रश्न निर्माण करून जातात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इतिहासाचा संभ्रम निर्माण करून जातात. या अनुषंगाने थोडंसं वाचन आणि थोडंसं माहिती घेतली असता असं लक्षात आलं की जो इतिहास घडलाच नाही तो बाबासाहेबांच्या नावाने खपवण्याचं काम ही लोकं करतायत. त्याच्याकरता ते दर्जाहीन असलेलं केसरी आणि दर्जाहीन असलेलं जनता नावाच्या त्या तत्कालीन दैनिकांची, साप्ताहिकांची नावं समोर देत आहेत, त्याच्यातल्या नोंदी समोर देत आहेत. परंतु माझा असा एक प्रश्न आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये असलेल्या सगळ्या घटनांचा उल्लेख त्यांच्या खंडामध्ये असेल, त्यांच्या आत्मचरित्रामध्ये असेल, त्यांच्या लिखाणात असेल, तो करण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला आहे आणि ते आपण वाचतोय. मग बाबासाहेबांनी जर का RSS सारख्या विषमतावादी विचारसरणीच्या संघाच्या शाखेत जाऊन जर का मार्गदर्शन केलं असेल, भाषण केलं असेल, तर ते भाषण संघाच्या आजही नोंदणीला त्यांच्या रेकॉर्डवर असेल. हा माझा एक साधा प्रश्न आहे, त्यांनी ते समाजासमोर आणावं. दुसरं की बाबासाहेब नेहमी चुकीला चूक आणि सत्याला सत्य म्हणत आलेले आहेत. याचं उदाहरण तुम्ही सुद्धा आहात आणि मी सुद्धा आहेत. माझा साधा प्रश्न आहे दुसरा असा आहे की भारतीय संविधानावर संघ जर का अभिप्रेत काम करत असेल तर भारतीय संविधानाच्याच अधिकाराने आम्ही तुम्हाला जी प्रश्न विचारले आहेत त्याची तुम्ही उत्तरं का देत नाहीत? त्याच भारतीय संविधानाच्या अनुषंगाने तुम्हाला नोंदणी करण्याचा अधिकार महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट, धर्मदाय चॅरिटेबल ट्रस्टवर तुम्ही करू शकतात. मग तुम्ही तुमच्या संघटनेची नोंदणी का करत नाहीत? हा एक साधा प्रश्न आहे. आणि जर का त्या ठिकाणी ही विचारसरणी तुम्ही जी मानतायत ती विचारसरणी जर का समाजामध्ये विघातक कृत्य करत असेल तर आपण मांडणी बदलली पाहिजे, शोधाशोध केली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे असं मला वाटतं.